मित्रांनो, 5 मिनिटासाठी क्षणभर विश्रांती घेतली आम्ही. माझ्या मागे तुम्हाला हे दिसत आहेत, हे विरगळी आहेत. या बाजूला हा समोर आहे महादरवाजा. मी महादरवाजाकडे उभा आहे आता.
हा आतमध्ये आपल्याला तोफगोळा दिसतोय.
समोर बघा पाऊस, किती जोरदार मुसळधार पाऊस होतोय. आणि या भागात बघा तिथे वेगवेगळे व्यापारी मार्ग होते, ट्रेड रूट्स होते. या ट्रेड रूट्सना संरक्षण करण्यासाठी, प्रोटेक्ट करण्यासाठी अनेक किल्ल्यांची निर्मिती झाली. स्वागत आहे मित्रांनो, मी आहे आता कोकण रेल्वेच्या निडी या स्टेशनवरती. आता आम्ही एका दुर्गाला भेट देतोय. नाव सांगेन त्या दुर्गाचं काय आहे ते. आपल्याला जी दुर्ग भ्रमंती करायची आहे त्या दुर्गाच्या दिशेने आपण प्रस्थान करूया. मित्रांनो, आम्ही निडी स्टेशनला उतरलो आणि ॲक्च्युली ट्रेन थोडी पुढे येते. तुम्हाला मेढ्यामार्गे जर किल्ल्यावर जायचं असेल तर या ट्रेक रूटमधनं थोडं चालत जावं लागतं, थोडी काळजी घ्यावी लागते, आजूबाजूला बघावं लागतं ट्रेन्स कशात काय, कारण कोकण रेल्वेचा मार्ग आहे आणि ट्रेन्स येत जात असतात. आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये आपल्यासोबत आहे लेस्टर भाऊ आपला, हा आपल्यासोबत असतो कधी आणि प्रथमेश एक असतो. पुढे भेटतो तुम्हाला.
मित्रांनो, माझा बोट आहे ना जिथे, तिथे समोर बघा तुम्हाला एक बुरुज दिसतोय, त्या बुरुजाकडे आपल्याला जायचंय. चला let's go.
शिवसकाळ मित्रांनो, माझी दुर्ग भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज 7 महिन्याने पुन्हा मी एक दुर्ग भ्रमंती करतोय. मित्रांनो, जून महिना संपत आलाय, आता जुलै चालू होईल आणि काल भरपूर कामाचा लोड होता, त्यामुळे आज दुर्ग भ्रमंती करायची की नाही, ट्रेक करायचा की नाही या विचारात होतो. अवचितपणे ठरलं माझं इथे यायचं, एक ट्रेक करायचा, दुर्ग भ्रमंती करायची. अवचितपणे मी माझ्या सगळ्या मित्रांनाही विचारलं की तुम्ही येणार आहात की नाही, तर ऑब्व्हियसली ते येणं शक्य नव्हतं अचानक विचारल्याप्रमाणे. परंतु मी लेस्टरला विचारलं तर लेस्टर तयार होता, तर अवचितपणे त्याला विचारलं, तो अवचितपणे तयारही झाला आणि अवचितपणे आम्ही ह्या ट्रेकचा प्लॅन केला आणि या दुर्गाला भेट देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मी सारखा अवचित अवचित का बोलतोय, कारण ज्या दुर्गाला मी भेट देतोय त्या दुर्गाचं नावही अवचित आहे. मित्रांनो, मी आलो आहे अवचितगड या दुर्गाला भेट द्यायला. माझ्या मागे तुम्हाला एक विहीर दिसत आहे, ही मोठी बाराव बोलतात त्याला, ही मोठी विहीर आहे. हे लँडमार्क आहे. इथे सर्वप्रथम कसं यायचं ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुम्ही मुंबई साईडने येणार असाल किंवा मुंबई उपनगर साईडने येणार असाल, जसं की कल्याण, कर्जत किंवा बदलापूर या डोंबिवली साईडने येणार असाल तर तुम्ही सर्वप्रथम दिवा स्टेशनला या. मी रेल्वेचं सांगतोय, रेल्वे मार्गाने तुम्ही कसे याल. तुम्ही दिवा स्टेशनला या. दिवा स्टेशनवरून सकाळी 8:45 वाजता दिवा roha शटर ट्रेन चालते. ती ट्रेन पकडून तुम्ही roha निडी या स्टेशनला उतरा. निडी स्टेशनवरून एक थोडं 2 किलोमीटर तुम्हाला मागे चालत यावं लागेल. तर तुम्ही निडी स्टेशनवरून एक साधारणपणे 2-2.5 किलोमीटरवरती हा किल्ला आहे. तुम्ही हार्बर लाईनने येणार असाल तर तुम्ही पनवेलला या आणि पनवेलला ही ट्रेन पकडू शकता. पनवेलवरून तुम्ही एसटीनेही इथे येऊ शकता. पनवेलवरून रोह्याला जाणाऱ्या अनेक खूप एसट्या आहेत जाणाऱ्या. फक्त तुम्हाला medhe येथे उतरून पुन्हा 7 किलोमीटर टमटमने या इथे यावं लागेल. सर्व मला तुम्ही जर विचाराल तर रेल्वे मार्ग स्वस्त आणि मस्त आहे, रेल्वेने तुम्ही याल तर. अवचितगडला येण्यासाठी प्रामुख्याने 3 मार्ग आहेत, medhe मार्गे, pingalsai मार्गे आणि पडम मार्गे. आम्ही आता आलो आहोत medhe मार्गे. medhe मार्गे तुम्ही याल तेव्हा ही बारव दिसेल तुम्हाला, ही मोठी विहीर दिसेल. या विहिरीकडून पाठच्या बाजूने ट्रेक सुरू होतो. आणि pingalsai मार्गे यायचं असेल, तुम्ही नाशिक किंवा पुण्या साईडने येणार तर तुम्ही रोह्याला उतरून रोह्यापासून एक 7 किलोमीटर वरती नागोठणे roha रोड वरून pingalsai गाव आहे, त्या गावाकडून एक जंगलातनं वाट येते, ती या pingalsai मार्गे येते. तसेच पडम मार्गे तुम्ही येऊ शकतात. पडम मार्गे एक रोह्यापासून पुढे जर एक कागदाची फॅक्टरी आहे बंद पडलेली, तिकडनं तुम्ही त्या फॅक्टरीच्या मागून पडम मार्गे तुम्ही या किल्ल्यावर येऊ शकतात. तर मी आहे आता दुर्गाच्या पायथ्याशी. आता मी माझी दुर्ग भ्रमंती सुरू करतो. चला आपण दुर्गावरती जाऊया.
तर मित्रांनो, आपण या विहिरीकडून निघालो आहे आणि या विहिरीच्या पाठीमागेच इकडनं अवचितगड किल्ल्यावरती जाणारी वाट आहे. आपण आता चाललोय अवचितगडावर.
मित्रांनो, 5 मिनिटासाठी क्षणभर विश्रांती घेतली आम्ही. माझ्या पाठी तुम्ही बघू शकत असाल, मस्तपैकी एक झरा येतोय वरून. अजून आम्ही निम्मा गड पण चढलो नाही आहे तरी ही अवस्था आहे. हा, म्हणून नेहमी सांगतो, तुम्ही ट्रेक करत असाल तर दुर्ग भ्रमंतीमध्ये किंवा गिर्यारोहणामध्ये सातत्य ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा. कन्सिस्टन्सी जर नसेल तर अशी हालत होते, थोडं जरी चाललं तरी थकायला होतं. पण ठीक आहे, आपल्याला आपलं ध्येय माहीत असतं, त्यामुळे आपल्याला तिथे पोचायचंच आहे हा विचार करून आपण नेहमी चढत असतो. चला आता आपण पुढल्या वाटेला लागूया.
नमस्कार मित्रांनो, तर आपण अवचितगड किल्ल्याच्या जवळजवळ मध्यावरती पोचलेलो आहे. माझ्या मागे तुम्हाला हे दिसतंय, हे विरगळी आहेत. आपण मेढ्या मार्गे आलो की जरा थोडं वर आल्यानंतर एक असा हा सर्कल दिसतो जिथे या विरगळी ठेवलेल्या आहेत. आणि माझ्या मागून जो एक रस्ता येतोय ना, हा pingalsai गावातनं येतो. मी जसं तुम्हाला म्हणालेलो की 3 मार्ग आहेत, एक medhe, एक pingalsai, एक पदम. तर हा रस्ता pingalsai मार्गे येतो. या विरगळी इथे ठेवलेल्या आहेत. विरगळी म्हणजे काय मित्रांनो, तर पूर्वीच्या काळी या विरगळीचा तुम्ही इतिहास जर बघितला तर साधारणपणे 1000 वर्ष मागे जातो. पूर्वीच्या काळी एखादा सैनिक किंवा एखादा शिलेदार, एखादा मोठा सरदार जेव्हा त्या राज्यासाठी बलिदान द्यायचा रक्षण करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी, तेव्हा त्याच्या स्मरणार्थ एक या दगडावरती एक विरगळी उभं राहायचे. म्हणजे या विरगळीमध्ये कधीकधी तो जो ज्याने बलिदान दिलेलं असतं तो लढतानाचं शिल्प असतं, तर इतर वेगवेगळे शिल्प असतात. तर तशा या विरगळी आहेत इथे. कुठल्या काळातल्या आहेत, कधीच्या ह्या माहीत नाही, कारण इथे कुठेही नोंद नाही आहे किंवा कुठे लिहिलेलं असं नाही आहे. तरी आपण विरगळीचा जर इतिहास पाहिला तर साधारणपणे 1000 वर्ष मागे जातो. मग या कदाचित 800 ते 1000 वर्षापूर्वीच्या असू शकतात. तर या आहेत अवचितगडाकडे जाणार पूर्वी लागणाऱ्या विरगळी.
तर मित्रांनो, आपण दगडी पायऱ्यांचा जो मार्ग आहे तो आता लागलेला आहे आणि या मार्गावरून आपण आता महादरवाजाकडे जातोय. जवळच महादरवाजा आहे. हे जे तुम्हाला पडलेले दगड दिसत आहे ना, हे महादरवाजाचाच एखादा त्या काळी भाग होता. परंतु कालावधाने किंवा ब्रिटिशांनी जेव्हा हे किल्ले उद्ध्वस्त केले त्यावेळेला ती सगळी तटबंदी म्हणा किंवा दरवाजाचा जो दगडी भाग आहे हा सगळा घरंगळत खाली आलेला आहे. आणि याच मार्गातनं, या दगडी मार्गातनं आपण आता वर जाणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, आपण सरतेशेवटी अवचितगड किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोचलो आहोत. या बाजूला हा समोर आहे महादरवाजा. मी महादरवाजाकडे उभा आहे आता. ॲक्च्युली त्यावेळेला महादरवाजा हे पूर्ण छप्पर असं झाकून होतं. आपण आता इकडनं येताना पाहिलं असेल की खूप दगड असे पडलेले आहेत खाली. तर ब्रिटिशांनी जेव्हा हा किल्ला घेतला आणि उद्ध्वस्त केला त्यावेळेला इथे इथली तटबंदी, इथले येण्याचे मार्ग हे उद्ध्वस्त केले गेले. तीच जी तटबंदी आपल्याला खाली घरंगळत गेलेली दिसते. ही पहा ना, ही कमान बघा कशी, हे मुघल किंवा पर्शियन आर्किटेक्चरचं एक रूप आहे हे. जर तुम्ही आपण हडसर किल्ल्याचा जर तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल तर तिकडले जे दरवाजे आहेत, जे कातळात कोरलेले आहेत तिथे अशा प्रकारचं तुम्हाला दिसणार नाही, पण हे पर्शियन आर्किटेक्चर आहे. आपण किल्ल्यात प्रवेश करतोय. इथे त्या काळी एक मोठा लाकडी दरवाजा होता असणार, कारण एकदा दरवाजा बंद केला गेला की इथे बघा अडकवायला काठीने अडकवायला किंवा मोठ्या लाकडाने अडकवायला असं इथे केलेलं आहे. आणि तुम्ही या दरवाजाचं जर एक वैशिष्ट्य बघितलं असेल तर हा दरवाजा आतल्या बाजूला आहे. आपण असे आलो ते यू टर्न मारला असा किंवा एल मारला. याचं कारणही तसं खास आहे, कारण शत्रूने जेव्हा किल्ल्यावर आक्रमण केलं तर जेव्हा किल्ला बंद केला तर तो डायरेक्टली तोडता येऊ नये, इथे अडथळा निर्माण व्हावा म्हणून हा असा आतल्या बाजूला हा दरवाजा महादरवाजाचं इथे बांधलेला आहे. त्याचप्रमाणे इथे बघा इथे एक प्राण्याचं शिल्प आहे. माझ्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, हा काल्पनिक प्राणी ज्याला मायथॉलॉजिकल प्राणी म्हणतात, ह्याला शरभ बोलतात. तुम्ही इथे जर व्यवस्थित पाहिलं असेल तर या शरभाच्या चारी हाता आणि पायामध्ये हत्ती दाबलेले असतात, म्हणजे हे एक सामर्थ्याचं प्रतीक आहे. ह्याच्यावरून आपल्याला कळतं की किल्ला किती प्राचीन आहे. तुम्ही शिवनेरी किल्ल्यावरती जा, रायगडावरती जा, अगदी मुरुड जंजिऱ्यावरती गेलात तरी अशा प्रकारचं शिल्प तिथे दारापाशी तुम्हाला दिसणार. तर हे एक सामर्थ्याचं प्रतीक आहे. ह्याच्यावरून आपल्याला हे कळतं की त्या राजाचं सामर्थ्य किती होतं. आपलं सामर्थ्य, आपलं ताकद दाखवण्यासाठी अशा प्रकारची शिल्प त्यावेळेला
दरवाजामध्ये लावली जायची, कोरली जायची. तर हे इथेच दरवाजापाशी असणार कुठे, पण नंतरच्या काळात पडझड झाल्यानंतर त्याला इथे लावून ठेवलं असणार. शिवाय आपल्याला महादरवाजामध्ये ना गणपती किंवा कमळाचं एक शिल्पसुद्धा लावलेलं असतं. तर इथे ते नाही आहे, कदाचित ते पडलं असेल, पण आपल्याला शरभाचं शिल्प हे इथे दिसलं. तर हा आहे Avchitgad किल्ल्यावरचा महादरवाजा.
मित्रांनो, अवचितगड किल्ल्याच्या महादरवाजापासून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही तोफ दिसते. या तोफेचं एक खास वैशिष्ट्य असं आहे की या तोफेच्या आतमध्ये एक तोफगोळा आहे जो अजूनही आतमध्ये आहे. थांबा, आपण बघूया तो.
हा आतमध्ये आपल्याला तोफगोळा दिसतोय जो अजूनही तोफेच्या आतमध्ये असा अडकून पडलेला आहे. मित्रांनो, समोर तिकडनं जायला आतमध्ये रस्ता आहे, परंतु आपण आधी पूर्ण गडाला असा वळसा घालून मग आपण आतमध्ये जाऊया. तत्पूर्वी इथे एक पडक्या वाड्याचा अवशेष आहेत, म्हणजे आता फक्त चौथराच आहे खालचा, बाकी सगळं पडझड झालेली आहे. मस्तपैकी पावसाला सुरुवात झालेली आहे. ही गडाची एक तटबंदी आहे या बाजूची. या बाजूची तटबंदी थोडी ढासळली, पूर्णच ढासळली आहे. या बाजूची तटबंदी शाबूत आहे. मित्रांनो, आम्ही तो जो उत्तर या इकडनं आलो, या इथे एक छोटंसं पाण्याचं टाकं आहे आणि इथे एक छोटं कमान असलेला एक दरवाजा आहे समोर आपल्या, आणि या बाजूला अजून एक तोफ आहे.
इतने सारे forts हैं, मेंटेन करना चाहिए।
मित्रांनो, ही एक अजून एक तटबंदी आहे आणि या तटबंदीला लागून अजून एक दरवाजा आहे इथे. सध्याच्या काळात हा दरवाजा पडीक अवस्थेमध्ये आहे. हे बघा, या दरवाजाला सुद्धा लॉक सिस्टीम आहे इथे. ते त्या काळी लाकडी दरवाजा असणार आणि दरवाजा बंद करण्यासाठी हे होल आहेत या दगडामध्ये.
पानी जाने के लिए देख।
हां, आणि हे बघा, इथे पाणी भरपूर भरलं तर बाहेर त्याचा निचरा होण्यासाठी इथे खाली सुद्धा ड्रेनेज सिस्टीम आहे. हा दिंडी दरवाजा आहे आणि इथली तटबंदी आपण पाहू शकतात, बऱ्यापैकी शाबूत आहे अजूनही.
हे बघा, या तटबंदीमध्ये सुद्धा अजून एक छोटंसं पाण्याचं टाकं इथे केलेलं आहे. म्हणजे ज्यांनी ह्या गडाचं बांधकाम केलं आहे त्यांनी काय डोकं लावलं असेल बघा, किती पाण्याची टाकी केलेली आहे तिथे. त्यामुळे उन्हाळ्या पूर्ण वर्षभर पावसाळा निघून गेल्यानंतर पाण्याचा मुबलक प्रमाणात साठा उपलब्ध होईल अशी इथे सोय आहे.
तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी आहोत जिथे 6 पाण्याची टाकी आहेत. आपण पाहू शकता तिथे 1 2 3 4 5 6, 6 टाकी आहेत. आणि ना ही थोडी म्हणजे खालीवर आहे. आपण त्या बाजूचं बघाल ना तर ती थोडं उंचावरती आहे. तर ॲक्च्युली त्याचं म्हणजे हे बांधतानाच किंवा कोरतानाच अशी कोरलेली आहे की वरपासून अशी खालपर्यंत, म्हणजे तिथे जर पाणी भरलं तर ते पाणी या टाक्यामध्ये जाईल, मग ते भरलं की या इथलं भरेल, मग हे भरलं की हे भरेल, मग असं करत सगळी टाकी भरतील, अशी एकंदरीत व्यवस्था केली आहे. इथे अजून 3 गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे जी खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वात प्रथम इथे आपण मगाशी विरगळी बघितल्यात, तसंच ना इथे एक आहे, या एका पाषाणावरती ना एक ढाल आणि तलवार घेऊन असलेल्या एका माणसाचे एक शिल्प कोरलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकाल. हां, या बाजूला इथे. आणि असं म्हणतात की ही बाजी पासलकरांची समाधी आहे किंवा ते त्यांचं शिल्प आहे, परंतु हे मला थोडं विसंगत वाटतं, कारण बाजी पासलकरांची समाधी ही पुणे जिल्ह्यातील सासवड येथे आहे. तर बापूजी पासलकर असं या व्यक्ती त्यांची ही समाधी असावी किंवा त्यांच्या नावाने हे शिल्प इथे कोरलेलं असावं असा अंदाज व्यक्त केला जातो. दुसरं म्हणजे या शिल्पाच्या मागे इथे एक शिलालेख कोरलेला आहे. आताच्या घडीला तो वाचता येत नाही शिलालेख, पण इथे एक शिलालेख कोरलेला आहे. दुसरं, ती जी एक अशी घुमटी सारखं आपल्याला तिथे दिसतंय समोर, ती होनाजी बलकवडे यांची समाधी आहे. जेव्हा शाहू छत्रपतींनी थोरले पेशवे बाजीराव बल्लाळ आणि चिमाजी अप्पा यांना कोकणच्या मोहिमेमध्ये पाठवलं होतं, तेव्हा त्यांनी सिद्ध्यांचा पराभव केला आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जो रायगड मुघलांच्या आणि नंतर सिद्ध्यांच्या ताब्यात गेला होता, तो रायगड किल्ला बाजीराव पेशवे यांनी जिंकला. त्यांच्या या मोहिमेमध्ये होनाजी बलकवडे हे शूर सरदार होते. त्यांची ही समाधी आहे जी इथे आपल्याला दिसते ती. आणि आपण थोडं पुढे इथे आल्यानंतर
समोर एका काळ्या पाषाणामध्ये एक मूर्ती कोरलेली आहे. ही खंडोबाची मूर्ती आहे. ही थोडी खंडित झालेली आहे, त्याला भेग गेलेली आहे, पण ही खंडोबाची मूर्ती आहे इथली. मित्रांनो, अजून एक आपल्याला इथे दरवाजा लागतो. याची पण सध्या परिस्थितीत कमानच शिल्लक राहिलेली आहे. हे बघा. मित्रांनो, आपण आता अवचितगडाच्या दक्षिणेकडील बुरुजावर आहोत. ही पूर्ण दक्षिणेकडची बाजू आहे. आपल्या मागे तिथे roha हा पूर्ण जो ही जी बिल्डिंग वगैरे सगळं दिसतंय हा सगळा roha परिसर आहे. तिथे roha स्टेशन पण आहे. तर हा दक्षिणेकडचा भाग आहे, दक्षिणेकडचा बुरुज आहे. इथल्या भागावरती टेहळणी करण्यासाठी हा बुरुजाचा वापर केला जायचा, परंतु सध्या परिस्थितीमध्ये हा बुरुज ढासळलेला आहे. इथे तटबंदी नाही आहे. इथे आपण पाहू शकता, इथे कुठेही तटबंदी नाही, तटबंदी ढासळलेली आहे. तर हा आहे अवचितगडावरचा दक्षिणेकडील बुरुज. मित्रांनो, आपण आता आहोत या साकवरती. आपण मगाशी जिथे होतो ते त्या बाजूला तो जो दक्षिणेचा बुरुज आहे तिकडे, आणि ही जी पाठची जी वाट आहे ना ही पदम मार्गे येते. म्हणजे हा साकव तेव्हा लागतो जेव्हा तुम्ही पदम मार्गे तुमचा ट्रेक सुरू करतात आणि इथे येतात. हा जो साकव ज्याच्यावरती बांधलाय ना मित्रांनो, असं म्हणतात की इथे एक खंदक होता त्यावेळेला, गडाच्या संरक्षणासाठी बांधलेला खंदक होता. म्हणजे आता हा साकव आहे इथे, त्यावेळी असा एक चामड्याचा पूल वगैरे होत असेल, जर शत्रू आला तर तो लगेच काढून घेता येईल, त्यामुळे शत्रूला डायरेक्ट इथे येणं तसं मुश्किल आहे. तुम्ही इथे पाहू शकतात पुढे आल्यानंतर की इथे त्यावेळेला असं अडवून इथे पाणीची व्यवस्था असावी त्यावेळेला कदाचित, असं मी वाचलेलं एका ठिकाणी. सध्या स्थितीला इथे साकव आहे आणि तिथे त्या बाजूला एक नैसर्गिक गुहा आहे, पण तिथे जाण्याचा मार्ग खूप खडतर आहे, त्यामुळे तिथे शक्यतो जाऊ नये, रिस्क आहे, जीवाला धोका आहे. त्यामुळे इथपर्यंत येऊन तुम्ही इथनं किल्ल्यावरती किंवा इथनं पुन्हा तुमच्या जिथून आलात तिथे जाऊ शकता. हा आहे Avchitgad किल्ल्यावरील साकव. तर मित्रांनो, आपण आहोत आता Avchitgad किल्ल्यावरील महादेवाच्या मंदिरात, शंकराच्या मंदिरात. आणि आपल्याला मागे तिथे दिसत असेल तर तिथे देवीची मूर्ती आहे. असं म्हणतात की pingalsai मातेची मूर्ती आहे. तसेच इथे नंदी आहे.
गणेशाची मूर्ती आहे आणि इथे अजून एक देवीची मूर्ती आहे का माहीत नाही, अजून एक इथे मूर्ती आहे. आणि एक सर्वात आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक या देवळातली वास्तू एक शिलालेख दाखवायचा आहे. तर तो तिथे एक शिलालेख आहे. या शिलालेखावर असं लिहिलेलं आहे,
श्री गणेशानंद श्री जयदेव शके 1718 अनल नाम संवत्सरे चैत्रशुद्ध प्रतिपदा.
असा हा या दगडावरती शिलालेखावरती कोरलेला आहे. पूर्वी हा शिलालेख दक्षिण बुरुजावरती होता किल्ल्याच्या, परंतु जसं ती तटबंदी आणि बुरुज ढासळला तसं नंतर हाही पडला आणि त्याला मग इथे शिलालेख हा इथे ठेवण्यात आला. तर हे आहे अवचितगडावरील महादेवाचं आणि pingalsai मातेचं मंदिर. तर मित्रांनो, हा आपल्या समोर आहे तो किल्ल्यावरील द्वादशकोनी तलाव आहे. पूर्वीच्या काळी किल्ल्यावर जी काही शिबंदी होती ना, त्या शिबंदीला लागणारं पाणी याच टाक्यातून पुरवलं जायचं, द्वादशी कोणी या तलावातून किंवा टाक्यातून. आपण तिथे माझ्या बोटाकडे समोर पाहू शकतात, तिकडे खाली उतरायला पण जागा केलेली आहे तिकडे. तर हा आहे अवचितगड किल्ल्यावरील द्वादशकोनी तलाव. या इथे तुम्हाला बघा असे होल दिसते, त्याला पोस्ट होल बोलतात. पूर्वीच्या काळी पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून इथे एक लाकूड असून ते या छपराने ही टाकी झाकली जायची. आहा हा हा, हे बघा पावसाळी ढग कसे वर येतात, हे बघा असं ढगात आल्यासारखं वाटतं एकदम. आत्ताच मुसळधार पाऊस पडून गेला एकदम आणि खूप भिजलो आता. आता जरा थोडं हायसं वाटतंय, थोडं नॉर्मल झालंय. पण हे बघा आपण पाहू शकतात बघा पावसाळी ढग आलेत बघा. मित्रांनो, समोर दिसते आपल्याला ती kundalika नदी आहे आणि आता मस्त पाऊस सुरू झालेला आहे. या बाजूला बघा काहीही दिसत नाही या बाजूला. तिथे त्या बाजूला खाली पाहाल तिथे थोडं बहुत ऊन आहे. तिकडे बघा ते निडी स्टेशन आहे समोर, जिथे मी मगाशी तुम्हाला घालून दाखवलेलं आपल्याला जो बुरुज दिसत होता ना, तो हा बुरुज आहे इथला समोरचा. आणि हा तिकडनं आम्ही चालायला सुरुवात केली निडी रेल्वे स्टेशन पासून. आम्ही चालत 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 हे जे ऑरेंज कलरचं एक छप्पर आहे ना इथे, ते घर आहे, तिथपर्यंत आलो आणि तिकडनं आम्ही असे चालत आलो. मित्रांनो, समोर बघा पाऊस किती जोरदार मुसळधार पाऊस होतोय. आणि या भागात बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो, हा बघा आता थोड्या वेळापूर्वी ऊन पडलेला आणि आता क्षणार्धात लगेच मोठा जोरदार मुसळधार पाऊस आलेला आहे.
मित्रांनो, अवचितगड किल्ल्याची दुर्गभ्रमंती आपली पूर्ण झालेली आहे. आपण संपूर्ण किल्ला फिरलेलो आहोत आणि आपण आता या उत्तरेकडच्या बुरुजावरती आहोत. सगळं आता या किल्ल्याची माहिती आणि थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये अनेक प्राचीन राजवटी होऊन गेल्या, ज्याच्यामध्ये शिलाहार आहे, कदंब आहे, राष्ट्रकूट आहे, तसेच इतर ज्या काही आहेत जसं की चालुक्य आहे, चोळ आहे, अशा प्राचीन काळी असणाऱ्या राजवटी. तसेच मध्ययुगामध्ये कदंब होऊन गेले, तसेच पूर्वी सातवाहनही होते, तसेच मराठेशाही होऊन गेली, मुघल होऊन गेले. या सगळे ही जे काही राज्य उदयास आली ना, त्यांनी त्यांच्या रक्षणासाठी तसेच व्यापार करण्यासाठी तसेच आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी अनेक ठिकाणी किल्ले बांधले. आपण आता रायगड जिल्ह्यात आहोत आणि रायगड जिल्ह्यामधल्या अवचितगडमध्ये आहोत. याच रायगड जिल्ह्यामध्ये अवचितगडच्या बाजूला घोसाळगड आहे, बेलवाडीचा किल्ला आहे, तळगड आहे, सांगशीचा किल्ला आहे. हे असे किल्ले एका दुर्ग शृंखला आहे यामध्ये. तर माझ्या तुम्ही या बाजूला बघत असाल तर इथे kundalika नदी आहे. या बाजूला ही जी नदी आहे ना, ही kundalika नदी आहे. kundalika नदी जिथे समुद्राला मिळते तिथे चौल बंदर आहे. त्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये भारताचा आंतरराष्ट्रीय व्यापार व्हायचा. मध्यपूर्वेकडील देश, मग त्या काळी असणारी इजिप्शियन संस्कृती किंवा मेसोपोटेमियन संस्कृती यांच्याशी व्यापार व्हायचा. आणि व्यापारामध्ये विविध मालाची देवाणघेवाण व्हायची. तर तो जो व्यापार व्हायचा, तो जो माल यायचा आणि जायचा, तिथे वेगवेगळे व्यापारी मार्ग होते, ट्रेड रूट्स होते. या ट्रेड रूट्सना संरक्षण करण्यासाठी, प्रोटेक्ट करण्यासाठी अनेक किल्ल्यांची निर्मिती झाली, ज्यापैकीच हा अवचितगड किल्ला आहे. अवचितगड किल्ल्याचा इतिहास असा कुठे लिखित जास्त आपल्याला मिळत नाही इतिहास. काहींच्या मताप्रमाणे हा किल्ला शिलाहार काळात बांधला गेला, तर काहींच्या मते मध्ययुगामध्ये निजामशाहीमध्ये निजामशाहीकडे या किल्ल्याचा ताबा होता. पुढे chatrapati shivaji maharaj आंनी हा किल्ला जिंकून घेतला आणि घाईघाईत या किल्ल्याची डागडुजी केली किंवा अगदी घाईघाईत जिंकला, म्हणून की काय या किल्ल्याचं नाव अवचितगड असं पडलं. कारण हे इतर आपल्या महाराष्ट्रात इतर अनेक किल्ले आहेत, पण ह्याच किल्ल्याचं नाव थोडं वेगळं आहे, अवचित आहे. तर म्हणजे शिवकालामध्ये तसा शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला होता, पण या किल्ल्याशी निगडीत असा इतिहास कुठला उपलब्ध नाही, इथे कुठली लढाई झाली ती उपलब्ध नाही. पुढे
छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शिवाजी उर्फ शाहू महाराज यांच्या काळामध्ये जेव्हा शाहू महाराजांनी बाजीराव पेशवे आणि चिमाजी अप्पा यांना कोकणातल्या मोहिमेवरती पाठवले, जंजिरेकर सिद्ध्याचा या दोघांनी पराभव केला. त्यावेळेला या दोघांनी 1733 साली रायगड किल्ला जिंकला. त्यावेळेला हा अवचितगड किल्ला जिंकला. त्यावेळी या दोघांसोबत होनाजी बलकवडे नावाचे एक शूर सरदार होते, ते या मोहिमेत त्यांच्याबरोबर होते. त्यांची समाधी या किल्ल्यावरती पण माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर पुढे 1754 साली आनंदरावजी बलकवडे हे या किल्ल्याचे किल्लेदार होते असा marathi कागदपत्रात उल्लेख सापडतो. पुढे 1776 साली सिद्धी खानजादा याने marathi मुलकावर आक्रमण केलं. बेरवाडीचा जो किल्ला आहे तो त्याने ताब्यात घेतला. त्यावेळी या अवचितगडावरून marathi शिबंदी ही तिथे गेली आणि त्या बेलवाडीची पेठ आहे तिथे या सिद्धी हबशी यांचा पराभव केला. तिथे 15 हबशी मारले गेले असा marathi कागदपत्रात उल्लेख आहे. पुढे मराठीशाही जेव्हा 1818 साली अस्त झाला मराठीशाहीचा, त्यावेळेला कर्नल प्रॉथर याने मराठ्यांची ताकद ही त्यांच्या गडकिल्ल्यामध्ये आहे. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्याची ताकद या गडकिल्ल्यामध्ये हे ओळखून मराठ्यांचे अनेक गडकिल्ले ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि त्याचे मार्ग आणि ते किल्ले नष्ट करायला सुरुवात केली. तेव्हा 1818 साली हा अवचितगड ब्रिटिशांच्या ताब्यात गेला आणि पुढे पारतंत्र्यात गेला. तर हा आहे एकंदरीत अवचितगड किल्ल्याचा इतिहास. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा चॅनल माझी दुर्ग भ्रमंती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या अशा एखाद्या दुर्ग भ्रमंतीमध्ये किंवा एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.